दोनच मिनिटामध्ये या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय दिलीप अण्णा मोहिते पाटील यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
आदरणीय अजितदादा पवार, सुनील तटकरे, आदरणीय या व्यासपीठावर उपस्थित चाकणकरताई, प्रवीणजी दरेकर, आमचे मित्र मिटकरी आणि शिवाजीराव आढळराव. खरं म्हणजे एक ऐतिहासिक सभा आपल्याला माहिती आहे, सातारला अशी सभा झाली आणि श्रीनिवास पाटील खासदार झाले. आता हीच सभा पवारांच्या नेतृत्वाखाली अजितदादा या पावसामध्ये आता घेत आहेत. मला खात्री आहे की शिवाजीदादा आढळराव सुद्धा या ठिकाणी खासदार झाल्याशिवाय राहणार नाही. गेली पंधरा दिवस आम्ही पाणी पाणी करत होतो. आम्हाला आम्हाला पाणी पाहिजे होतं, भीमा नदीला पाणी पाहिजे होतं. शेतकरी हवालदिल झाला होता. मी परवा दादा आळंदीला आले, त्यांना विनंती केली, काही करा, आम्हाला पाणी सोडायला सांगा. आज पाणी सोडलं आणि पाऊसही आला, आपली सभा यशस्वी झाली. हा योगायोग असतो, हा एक सुवर्ण योग आहे. मला माहिती आहे अवकाळी पाऊस आहे, फार काळ टिकणार नाही, परंतु हा पाऊस सुद्धा तुम्हाला मला दिलासा देऊन जाणार आहे. त्याचबरोबर हा पाऊस शिवाजीदादा आढळराव.